नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
पुणे जिल्हा तालीम संघाच्या निमंत्रित सदस्यपदी पैलवान प्रमोद मच्छिंद्र कवडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महासंसदरत्न, उत्पादक ऊर्जा विभाग, भारत सरकार, मावळ लोकसभेचे खासदार माननीय श्री श्रीरंग आप्पा बारणे व भोर राजगड मुळशी लोकप्रिय आमदार शंकरभाऊ मांडेकर आणि पुणे जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष तथा रुस्तुम - ए - हिंद व महाराष्ट्र केसरी पैलवान अमोल बुचडे यांनी कवडे यांना निवडीचे पत्र दिले. ही निवड पुढील 3 वर्षांसाठी असणार आहे. यापूर्वी प्रमोद कवडे यांनी पुणे जिल्हा कुस्तीगीर परिषदेवर कामकाज पाहिले आहे. पुणे जिल्ह्यातील शहरी, ग्रामीण भागात तसेच मावळ मुळशीसारख्या ग्रामीण भागात गोरगरीब होतकरू प्रामाणिकपणे जिद्दीने कुस्ती खेळणाऱ्या तरुणांना कुस्ती क्षेत्रात करिअर घडवण्यासाठी तसेच कुस्तीचा प्रचार व प्रसार करण्यासाठी काम करणार असल्याचे प्रमोद कवडे यांनी निवडीनंतर सांगितले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.